आपलं नाव सांगा आणि काय मागण्या घेऊन आज आपण आंदोलन करत आहात?
माझं नाव सचिन सचाने आहे, यवतमाळ. मी या आदिवासी गोंडगवारी जमात संघर्ष कृती समितीचा कार्यकारी संयोजक व उपोषणकर्ता म्हणून या मोर्चामध्ये सहभागी झालेलो आहो. आणि आमच्या आज या मोर्चाच्या माध्यमातून जे आम्ही या शासनाला आमचा आक्रोश जे दाखवत आहोत, तर त्या दाखवण्यामागचा उद्देश हा 2023मध्ये, 14 डिसेंबर 2023मध्ये आम्ही याच पद्धतीचा लाखोच्या संख्येने आम्ही मोर्चा काढला होता आणि मोर्चाच्या संदर्भातून आम्ही एक डिमांड केली होती की या राज्य शासनाचा आम्ही आमचा जे 85चा GR आहे, त्याच्यामध्ये जे गोंडगवारी नावाची जे संस्कृती जे दाखवलेली आहे ते चुकीची आहे. आणि 18/12/2020मध्ये जे माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेल्या जजमेंटनुसार त्या पॅरा नंबर 83मध्ये जे संस्कृती दिलेली आहे गोंडगवारी जमातीची, की वाघोबा नागोबा आणि ढाल पूजणारे हे गोंडगवारीची संस्कृती आहे, तर त्या संस्कृतीनुसार त्या 85च्या GRमध्ये त्या संस्कृतीची मान्य सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटनुसार दुरुस्ती करावी, यासाठी आमची हे मोर्चाच्या स्वरूपात आम्ही आज धडकलेलो आहोत. आणि आज हे 85चा GR हा दुरुस्त झाला पाहिजे माननीय सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार. या डिमांडसाठी आम्ही आज इथे या ठिकाणी या नागपूर अधिवेशनामध्ये धडक धडक दिलेलं आहे. आणि ही मागणी जोपर्यंत आमची मान्य होणार नाही, तोपर्यंत आम्ही या नागपूरमधून बाहेर पडणार नाही आणि हे जागासुद्धा सोडणार नाही आहे, हे आपल्याला सांगू इच्छितो.
अरे कौन जीतेगा? अरे कौन जीतेगा? अरे ओ सरकार, हमारी मांगे।